ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आज शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील यशवंत हॉस्पिटल जे आहे त्याच्यासमोर एक राहणारी जी अल्पवयीन मुलगी आहे ती शाळेच्या व्हॅनमधून शाळेतून परत आल्यावर उतरली असता अचानक तिच्यावर एकतर्फी प्रेम करणारा पूर्वी त्यांच्याच अपार्टमेंटमध्ये राहणारा एक मुलगा आरोपी आहे, त्यानं मागून येऊन तिला पकडून तिला मारहाण केली आणि केसांनी ओढत तिला जवळच असलेल्या अपार्टमेंटच्या लॉबीमध्ये घेऊन गेला. तिथं नेऊन त्यानं तिला पुन्हा मारहाण केली आणि तू माझ्यावर, मी तुला पुण्याला घेऊन जाणार आहे, तू माझ्यावर चल, तू नाही आलीस तर मी तुझा खून करणार आहे असं म्हणून तिला धमकावून मारहाण करीत होता. त्याच दरम्यान तिथं बघ्यां तिचा आरडाओरडा ऐकून जाणाऱ्या आजूबाजून रस्त्यानं जाणाऱ्या लोकांनी तिथं गर्दी केली, त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. लोकांची गर्दी पाहून त्यानं ऑलरेडी त्याच्या बॅगमध्ये जो चाकू आणलेला होता सोबत, तो त्यानं चाकू काढून त्या मुलीच्या गळ्याला लावून लोकांना आणि त्या मुलीला धमकावलं. जवळ आला तर मी त्या मुलीचा खून करीन म्हणून त्यानं धमकावायला चालू केली. त्यावेळी तिच्या मुलीची आई पण आलेली होती तिथंच. त्याचबरोबर इतर लोकांनी त्याला समजावायचा खूप प्रयत्न केला, परंतु मुलगा ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हता. त्यावेळी जे बघे होते त्यात जे नागरिक होते त्यापैकी दोघा तिघा नागरिकांनी अगदी म्हणजे प्रसंगावधान दाखवून तिथं हजर असलेले शहर पोलीस स्टेशनच्या 2-3 पोलीस कर्मचारी पण होते, त्यांच्या मदतीनं अगदी म्हणजे धाडसदानं त्या मुलाला पकडलं, त्याच्या हातातून चाकू हिसकावून घेतला आणि त्या मुलीची सुटका केलेली आहे. त्या मुलीच्या तक्रारीवरून तो जो मुलगा आहे, आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध आपल्या पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल झालेला आहे. अपहरण, विनयभंग, तसेच जखमी करणे, त्याचबरोबर बाललैंगिक अत्याचार कलम 12 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक करण्याची तजवीज ठेवली आहे, प्रक्रिया चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे आमच्या पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर करीत आहेत. या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व लोकांना, विशेषतः पालकांना आणि त्याचबरोबर लहान अल्पवयीन मुली ज्या आहेत त्यांना एक आवाहन करू इच्छितो. अशा प्रकारे एकतर्फी प्रेमातून कुणी तर तुमच्या मुलींना किंवा तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही कोणतीही भय वगैरे न बाळगता धाडस करून पोलीस स्टेशनला किंवा आपल्या आईवडिलांना याबाबत माहिती द्या. आपल्या पोलीस स्टेशनपर्यंत अशी कुठली घटना आली तर निश्चितच पोलीस त्या अशा एकतर्फी प्रेमवीरांच्यावर नक्कीच कारवाई करतील. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल इंगवले. आज दुपारी बसपा पेठ करंजे येथे एका मुलीवर एका अज्ञान मुलाने गळ्यावर चाकू ठेवलेला प्रकार घडला होता. तेव्हा आम्ही रस्त्यावरून जात असताना तो पाहिला. पाहिल्यानंतर आम्ही तिथं समोर जाऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो मुलगा काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याला खूप वेळ समजावून सांगितलं तरीसुद्धा तो ऐकत नव्हता. तेव्हा एक मागून एक व्यक्ती आला, त्यांनी त्याचा चाकू पकडला आणि त्या मुलीला आम्ही त्याच्या हातातून बाजूला घेतलं आणि बाजूला घेतल्यानंतर त्यानं जेव्हा हातवारे आणि चाकू मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या हातात त्याचा चाकू माझ्या हातात डायरेक्ट घुसला आणि मग तेवढ्या ह्याच्यातून पण आम्ही त्याला वाचवून आमच्या स्वतःच्या गाडीवर टाकून मी आणि रोहित म्हणून माझा एक मित्र आहे, आम्ही दोघंजण त्याला शाहूपुरी पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलिसांनी त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई केलेली आहे.